अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
पराभव दिसत असल्यानं भाजपला आमदार किसन कथोरे यांची आठवण. कपिल पाटील यांचं काम न करण्याची कथोरे समर्थकांची भूमिका. उमेदवार कपिल पाटील यांची वाढली धाकधूक. शहापूर मतदारसंघात निलेश सांबरे आणि बाळ्यामामा यांच्यात होत आहे लढत. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील लढत ही अत्यंत चुरशीची होत असून या ठिकाणी महाविकास आघाडी, महायुती आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्यामध्ये तिरंगी लढत होत असून भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांची महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कपिल पाटील यांची प्रचारात आघाडी घेतली होती. मात्र अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी गेली 15 वर्षांपासून आरोग्य, शिक्षण, सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामामुळे नागरिकांनी पहिली पसंती ही निलेश सांबरेंना दिल्याचं चित्र असल्यामुळे कपिल पाटील यांचा विजय धुसर होताना दिसत आहे. त्यामुळे भाजपला शहापूर मुरबाड मतदारसंघाचे किंगमेकर आणि सर्व पक्षामध्ये समर्थकांची फौज असलेल्या आमदार किसन कथोरे यांची आठवण होऊ लागल्याचं चित्र दिसतंय. मागील काही वर्ष आमदार किसन कथोरे आणि खासदार कपिल पाटील यांच्यात अलबेलं नसल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. कपिल पाटील यांच्या बॅनरवरून कथोरे यांचा फोटो नेहमीच गायब असल्याच्या घटना मीडियानं वेळोवेळी दाखवून दिल्या आहेत. आता आमदार कथोरे यांच्या मतदारसंघात देशाचे पंतप्रधान मोदींसह राज्याच्या प्रदेशाचे बडे नेते येऊन कथोरे आणि कपिल पाटील यांच्यामध्ये अलबेलं असल्याचं दाखवून देण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असल्याचं दिसत आहे. दरम्यान मतदारसंघातील कथोरे समर्थक मागील घडामोडींवर संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. याचा फटका कपिल पाटलांना बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणून आता केवळ कपिल पाटलांचा पराभव दिसत असल्यामुळे भाजपकडून कथोरे यांना गोंजरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र आता कथोरे समर्थक कपिल पाटलांना विजयासाठी पुढे सरसवतील का, त्यांना पराभवाची धूळ चारण्यासाठी ते 20 तारखेला स्पष्ट होणार असल्याचं बोललं जात आहे. Breaking news Marathi ground report.